जयसिंगपूर शहरातील राजीव गांधीनगर म्हणजे यड्रावकरांचा बालेकिल्ला. गल्ली नंबर 8मधून प्रचार रॅली सुरू होताच आम्ही यड्रावकर अशा घोषणा देत बाळूमामांचा आशीर्वाद घेऊन प्रारंभ झाली. कार्यकर्त्यांच्या उत्साहाने मतदारसुद्धा शिट्टी वाजवू लागले. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विधानसभा निवडणुकीचा प्रचार शुभारंभ आठवी गल्ली येथील बाळूमामा मंदिरातून सुरू करण्यात आला. यावेळी राजीव गांधी नगरचे सर्व गट तट बाजूला ठेवून यड्रावकर यांच्या प्रचाराला उपस्थित राहून यड्रावकर यांना सर्वांनी पुढाकार घेऊन भरघोस मतांनी विजयी करण्याचा निश्चय केला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, संभाजी मोरे, शिवाजी कुंभार, राहुल पाटील यड्रावकर, सौ नीतू पाटील यड्रावकर, मुक्ताई वगरे, सुवर्णा पवार, शशिकला माने, नेमिष्टे वहिनी, कस्तुरी राठोड, इतर महिला यांच्यासह शामराव बंडगर, राहुल बंडगर, ज्योतिराम जाधव, प्रकाश पवार, अजित पाटोळे, सागर माने, बाळासाहेब वगरे, संतोष खरात, फारुख कडबी, गुलाम शेख, नितीन गोसावी, सुरेश गोसावी, गोसावी समाजाचे इतर मान्यवर आणि संजय थोरवत, सुनील बंडगर, कोंडिबा खरात, युनुस बागवान, जीवन हेगडे, हसन अत्तार, अंकुश खरात, हेमंत कदम, धीरज सावंत, आनंदा चौगुले, गिरमल कोळी, आप्पा निशान्नावर, बाळासाहेब चौगुले, विपुल जगताप, शुभम पाटोळे, पांडुरंग कोळेकर तसेच राजीव गांधीनगरचे सर्व तरुण मित्र मंडळी व इतर ज्येष्ठ मंडळी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ही प्रचार रॅली बाळूमामा मंदिरपासून सुरू झाली व सर्व भाग फिरून दुर्गा माता मंदिरजवळ समाप्त झाली. या ठिकाणी तालुक्याचे शेतकरी नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक, सामाजिक कार्यकर्ते सागर मादनाईक यांनी सुद्धा प्रचार यंत्रणेत सहभागी होऊन सर्वांची मने जिंकली. यांना पाहून सर्वांनी सावकार मादनाईक यांचा विजय असो, संजय पाटील यड्रावकर यांचा विजय असो आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना भरघोस मताने विजयी करणार अशा घोषणा देऊन आपण विजयी होणार असल्याचा आनंद व्यक्त केला. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.